भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
दे श्री उपाख्य बाळासाहेब हरदास हे विज्ञान शाखेचे पदवीधर होते. त्यांना उत्तम शासकीय नोकरी मिळालेली होती. पण एका बैठकीत पूजनीय गुरुजींचे राष्ट्रकार्यार्थ समर्पणाचे आवाहनपर काही शब्द त्यांच्या कानावर पडले आणि अंतःकरणाला स्पर्शून गेले. सूर्यकांत मण्यावर सूर्यकिरण पडावे आणि त्यातून अंगार फुलावा तसं झालं. बाळासाहेबांनी आता नोकरी सोडली आणि ते संघाचे प्रचारक झाले. संघाचा प्रचारक एवढ्या एका शब्दातच त्यांच्या व्यक्तिमत्वाची संपूर्ण ओळख होऊन जाते. त्या शब्दामागील सर्व गुण समुच्चयदर्शक आशयासह लोकांच्या परिचयाचे झाले आहेत. त्याग, समर्पण, लोकसंग्रह, सलगी देत कार्यकर्ते उभे करणे, कार्यविस्तारासाठी अविरत श्रम करणे या सर्व गुणांनी युक्त असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. 1950 ते 1960च्या दशकात अमरावती आणि यवतमाळ हे जिल्हे संघ कार्याच्या दृष्टीने बरेच मागे राहिले होते. हेच कठीण कार्यक्षेत्र त्यांना सुरुवातीच्या कालखंडात मिळालं. प्रचारकाच्या चिकाटीची आणि कौशल्याची कसोटी पाहणारे ते दिवस होते. 1950 ते 1960 हे दशक संघाच्या जीवनातलं एक कसोटीचंच पर्व होतं. गांधी हत्येनंतरच्या या काळात ठिकठिकाणी कामाची पडझड झालेली होती. बाळासाहेबांनी हे आव्हान मोठ्या हिमतीनं स्वीकारलं. आपल्या कार्यकौशल्यानं प्रथम त्यांनी अमरावती नगर आणि यवतमाळ जिल्हा या क्षेत्रात त्यांनी ठिकठिकाणी तरुण कार्यकर्त्यांचे संघ उभे केले. त्यांच्या ठिकाणी वक्तृत्वाची कला नव्हती.
नंतरच्या काळात त्यांनी ती देखील आत्मसात केली, पण संवाद साधण्यात मात्र ते अतिशय कुशल होते. विशेषतः तरुण स्वयंसेवकांशी त्यांना चांगलं समरस होता येत असे. त्यामुळेच अत्यंत संघविरोधी वातावरणातही तरुण कार्यकर्त्यांचे गट त्यांना ठिकठिकाणी तयार करता आले. मृदू भाषण, संगीत, घोष यातील उत्तम जाण, त्याचबरोबर यंत्रतंत्रांचीही उत्तम माहिती हे त्यांचे विशेष गुण होते. या गुणांच्या जोरावर त्यांनी आपल्या संपूर्ण क्षेत्रावर ठसा उमटवला होता.
आपला
प्रथम अमरावती नगर प्रचारक, नंतर यवतमाळ जिल्हा प्रचारक, त्यानंतर यवतमाळ विभाग प्रचारक आणि शेवटी विदर्भ प्रांत प्रचारक अशा चढत्या क्रमानं अनेक जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवण्यात आल्या आणि त्या सर्व त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या. 1964 ते 1981 पर्यंत ते विदर्भ प्रांत प्रचारक होते. 1981 ते 1986 या कालावधीत त्यांना वनवासी कल्याण आश्रमाचे सहसंघटन मंत्री हे दायित्व देण्यात आलं. श्रीमान रामभाऊ गोडबोले त्यावेळी संघटन मंत्री होते. जशपूर या आदिवासी बहुल क्षेत्रात या दोघांनी परस्पर सहकार्यानं वनवासी कल्याण आश्रमाचं काम सुदृढ केलं. 1986मध्ये वणी येथील संघ शिक्षा वर्गात बौद्धिक देताना त्यांची प्रकृती बिघडली व त्यांना दवाखान्यात भरती करण्यात आलं. दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यांचा भाऊ त्यांना आत्मीयतेनं विश्रांतीसाठी घरी घेऊन गेला. 10-12 दिवसाच्या विश्रांतीनंतर बाळासाहेबांनी भावाला सांगितलं, मी संघ प्रचारक आहे. संघ प्रचारकाचं घर संघ कार्यालयच असतं. संघाच्या व्यवस्थेनुसार त्यांना महाल येथील संघ कार्यालयात हलवण्यात आलं. 1988 ते 1991 या महाल संघ कार्यालयातील आयुष्याच्या अंतिम टप्प्यात बाळासाहेबांची मनोभावे काळजी सुनील कथले या संघ प्रचारकानं घेतली. 1931 साली जन्माला आलेल्या या ध्येयवेड्या संघ प्रचारकानं 1991 साली प्रदीर्घ आजारांती आपली जीवनयात्रा थांबवली.
राष्ट्र समर्पण आवाहन जागरूक करी अंतःकरण, राष्ट्र समर्पण आवाहन जागरूक करी अंतःकरण. त्यागिली शासकीय चाकरी, त्यागिली शासकीय चाकरी, मातृभूमी प्रेमा कारण. राष्ट्र समर्पण आवाहन जागरूक करी अंतःकरण. एक संघ प्रचारासाठी सर्व गुणांचे आगर, एक संघ प्रचारासाठी सर्व गुणांचे आगर. अविरत श्रमन लोकसंग्रह, अविरत श्रम अन लोकसंग्रह, त्याग सहजता आणि समर्पण. राष्ट्र समर्पण आवाहन जागरूक करी अंतःकरण, जागरूक करी अंतःकरण. दुर्दिन ते संघ कसोटीचे कार्याची पडझड झालेली, दुर्दिन ते संघ कसोटीचे कार्याची पडझड झालेली, ते तरुण जोडती संघाशी, ते तरुण जोडती संघाशी. समरसतान मृदुभाषण. राष्ट्र समर्पण आवाहन जागरूक करी अंतःकरण.
हा लेख गोपाळराव तेलंग यांनी लिहिलेला आहे. हा लेख मला विवेक प्रकाशनच्या संघगंगोत्री या ग्रंथातून प्राप्त झालेला आहे. Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून प्रसिद्ध झालेला हा लेख, सादरीकरण, श्रद्धांजली गीत आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख संघाच्या स्वयंसेवकांना, संघाच्या समर्थकांना आणि समाजातील संपूर्ण सज्जन शक्तीला आपण पाठवावा ही विनम्र विनंती करतो.
मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमू दे, देशकार्यी विरमू दे.